तुम्ही अनेकदा पाहिलं असेल की जेव्हा लोक petrol पंपावर डिझेल किंवा petrol भरण्यासाठी जातात तेव्हा शंभर रुपयांऐवजी एकशे दहा किंवा एकशे वीस रुपयाचं इंधन भरतात. कदाचित तुम्हीही असंच करत असाल. अखेर यामागचं कारण काय आणि याने खरंच फरक पडतो का? चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. तुम्ही अनेकदा petrol पंपावर शंभर ऐवजी एकशे दहा, एकशे वीस अशा आकड्यांमध्ये पैसे देऊन petrol भरताना पाहिले असेल किंवा तुम्ही देखील अशाच प्रकारे petrol भरले असेल. पण तुमच्या देखील मनातच हाच विचार आला असेल ना की कोणत्याही राऊंड फिगरमध्ये पैसे देऊन petrol डिझेल का भरले जात नाही? शंभर किंवा दोनशे रुपयांच्या राऊंड फिगरच्या प्री सेटिंगवरती petrol पंपावर petrol भरले की कमी इंधन मिळते का? एकशे दहा किंवा एकशे वीस रुपयांच्या विषम आकड्यांमध्ये petrol किंवा डिझेल भरल्यावर सर्वांचा अधिक कौल असतो का? तर अशा पद्धतीने खरंच फायदेशीर आहे का? petrol pump मशीन कसे कार्य करते हे सर्व जाणून घेऊया. सर्वात आधी जाणून घेऊया शंभर किंवा दोनशे रुपयांसारख्या राऊंड फिगरमध्ये petrol भरल्यास तुमची फसवणूक होऊ शकते असे वाटण्याचे नेमके कारण काय? खरं तर petrol पंपावर इंधन भरणाऱ्या मशीनमध्ये एक बटन कर्मचारी तुमच्यासमोर दाबूनच शंभर किंवा दोनशे रुपयांचे petrol भरता येऊ शकते. त्यातच petrol पंपच्या मशीनमधील बटनांमध्ये पूर्वीपेक्षा कमी petrol भरण्यासाठी सेटिंग करत राहतात असे लोकांना वाटते. पण petrol पंपावर तुमच्या वाहनामध्ये इंधन भरणारे मशीन प्रत्यक्षात फ्लोमीटर प्रणालीवर काम करते. हे जसे तुमच्या घरात पाणी बिल मीटर काम करते तसे आहे. petrol भरण्याच्या नोझलमध्ये एक सेन्सर असतो जो तुम्हाला मीटरवरील इंधन दर त्या त्या दिवशीच्या पेट्रोलच्या किमतीनुसार त्यावरून गाडीत भरल्या जाणाऱ्या पेट्रोलच्या प्रमाणानुसार दाखवतो. petrol pump मशीन लिटरमध्ये तेल वितरित करण्यासाठी डिझाईन केलेले आहे, म्हणजेच प्रत्येक गणना लिटरच्या संदर्भात केली जाते. त्याला फ्लोमीटर म्हणतात. एका सॉफ्टवेअरमध्ये लिटरचे रुपयांमध्ये रूपांतर केले जाते. त्यात petrol किंवा डिझेलचे दर टाकले जातात आणि ते मोजून इंधन ठरवले जाते. तर या बाबतीत साधे तत्व असे की तुम्ही जेवढे petrol गाडीत भरता तेवढ्याची किंमत petrol pump मशीनवर दाखवली जाते, ना की किमतीनुसार petrol pump मशीन petrol भरते. आता petrol पंपावर शंभर किंवा दोनशे रुपयांसारख्या प्री सेटिंगमध्ये ऑपरेटरने बटन दाबले तरी मशीन तेवढ्याच मात्रेने petrol भरते जेवढे नोझलमधून वाहते. ही फक्त petrol पंपावर वेगाने काम करण्यासाठी पहिल्यापासून सेटिंग केलेली असते. तुम्हाला योग्य प्रमाणात इंधन हवे असेल तर ते लिटरनुसार भरा आणि घेतलेल्या इंधनाची रक्कम यू पी आयद्वारे भरणे हा सर्वोत्तम मार्ग आहे. वजन आणि मापे विभाग petrol पंपाचे फ्लोमीटर लिटरमध्ये से कॅलिब्रेशन आणि तपास लिटरमध्ये करते आणि इंधन कंपनीचे लोकही तपासणी करतात. अशावेळी पेट्रोलची घनता स्थिर असल्याने ते बदलू शकत नाही. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.